नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझे नाव सृष्टी चंद्रभान कुदळे. मी MSCIT हा कोर्स पूर्ण केलेला आहे. हा कोर्स आपल्या आवडत्या राहत्या शहरातील गायकवाड क्लासेस येथे मी माझा हा कोर्स पूर्ण केलेला आहे. MSCIT हा कोर्स 1.5 कोटीहून अधिक जिज्ञासू लोकांनी केलेला आहे. या कोर्समधून मला विविध अनुभव अनुभवायला मिळाले. या कोर्समधून मला नवीन स्किल, या जगातील नवीन तंत्रज्ञानाविषयी माहिती मिळाली. यामध्ये मला कम्प्युटर, कीबोर्ड व त्याचे अधिक फंक्शन याविषयी माहिती मिळाली. यामधून मला आजच्या नवीन पिढीतील नवीन तंत्रज्ञान त्याविषयी खूप काही माहिती मिळाली. मी जसा हा कोर्स केला आहे तसा हा कोर्स तुम्ही पण करावा. आजच MSCIT हा कोर्स जॉईन करावा. झालं.
जाणून घेऊ न्यू एज करिअर्सच्या विविध संधी. स्मार्ट पद्धतीने शिकू आणि हो जॉब रेडी. नव्या दशकाची सुरुवात, भविष्याची रुजवात. MSCIT करून करू समृद्धीची सुरुवात.